वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार नाम आहे आणि शांती खांब आहे. पुरावा संत कृपा झाली, इमारत फळ आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालय.
देवा.
कीर्तनातलं पहिलं वाक्य. कीर्तनातलं दुसरं वाक्य, वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा आहे.
वा वा.
ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. आणि वारकरी एक असा संप्रदाय आहे की 750 वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. अहो कारण त्या इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून 750 वर्षापूर्वी एका आईनं मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञान देव, ज्ञानच देव.
देव.
पुरावा 10वा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषजी. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान.
ध्यान.
पुरावा 12वा अध्याय. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्तेले एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञानदेव ज्ञानच देव,
वा वा वा.
ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्त झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ इकडे पहा, म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोला जा, म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे.
निवृत्त.
मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती आहे. म्हणून एक भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे.
वा वा वा.
पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साई बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना कर. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच 750 वर्षापूर्वी एका आईनं मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव, पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे, पेटीवाल्याला पेटीचं ज्ञान आहे, माय सिस्टीमवाल्याला त्याचं ज्ञान आहे. पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात. आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते.
अहो संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे. अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वडाय बिडी नाही, आणि जे कवडीचं काम करीत नाही त्यांना ऊत आला पैशाला. लक्ष्मी चंचल आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाच्या घरी राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घराचा पहा, सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरलं पोर येडं मधलं डोक्यातून जाईल, घडणारच ते. हो त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही.
वा वा
हो एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोंबलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या आणि साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही.
वा वा वा
आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तर माणूस सुशिक्षित येऊ का उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित येऊ का कुत्र्याबरोबर हिंडतो, अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित येऊ का बायको हातात धरून हिंडतो, अरे बायकोवर विश्वासच नाही. हो आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित.
वा वा
आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव. ज्ञानच ज्ञानोबा आहे पहिले सुशिक्षित. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पास आहे दान पाठ नाही, फक्त जन्माला आला, पोरं पायदा केले, नातू झाले, मी आला, काही केलं नाही, काही नाही केलं. बापाची क्लीन स्कॉर्पिओ घेतली, 90 बिला आणि तिच्यावर धडाकला, अमरात्मा झाला. काही नाही केलं, बापाचा गुण ठाईकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून हात गेला, जाग्यावर मेला, तरी माणसं म्हणले एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला. याशेच मरणार महाराज. हो एकदा नीती घासळी ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात होती. आता एक वाक्य सांगू का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकलेत त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि तो बसणाराला विचारतो, वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकाला घरच्या नाही नाही नाही, सगळे सकाळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पाहतोय, कडक कपडे घालणार, <laughs> चहा <laughs> त्या भाऊ आणि चहा प्याताना म्हणणार जेसीबी घातला आपल्यापर्यंत, का तुला खड्डा घ्यायला घातला का? चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरीला जातात त्यांचा चहा पिणार आहे. तुम्ही या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पा तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा मजला चढती, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध काढी ती, खोकलंही ना तिला. श्रीमंताची लिफ्टानं वर जाती, लिफ्टनं खाली ती, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं कर, तोही गुतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथाना. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, ते दरिद्र्यान बसायच नाही, ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून दाढीला हात लावून तांगडेवर करंगोडी फाकवा, यायचं नाही, यायचंच नाही. ओ लांब उभं राहायचं, चांगला चप्पल जोड बायाचा, पण भामटीने आपल्या कीर्तनाला बसायचं नाही. इथे येऊन असं बसवतोय आणि तसाच न्यायला मग आपल्या कीर्तनाला भामटीने बसायचं नाही. आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. भामटीने आपलं कीर्तन ऐकायचं नाही, नाही ते आम्ही म्हणायचं बैल का म्हणत तुया म्हणा त्याच्या दुधाचा चहा, ते जमणार नाही. चिंता बिंता काही करायची नाही, फक्त बडाबडा बोलत जायचं. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, ते चिंता करून करायचं काय? काय करायचं? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर, बदलून देईन. अहो बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाऱ्याची काय गॅरंटी? पैसे मस्तानाच न्यायला. बरं बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी? होल्डरमध्ये वासवाय गेला आणि व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. म्हणून चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, तर चिंता करून काही उपयोग नाही. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. सगळं मिळेल, थाप नका टाकू जास्त, सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? मग आता ना झटी करता कशाला बुवा तुम्ही?
दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. 3 दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि 4 ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आईबापांवरती कीर्तन नका करू. 80% आमचे कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलं. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली तिची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि आई काय ह्या हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर
असा.
माय बापेच बापन मला 3 वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढस ढस रडले हो बाई, ढस ढस रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई त्यांना दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना 3 वेळा लाईट बंद करून राहिली, तुला काय माहिती? नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका.
वा.
अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात. आणि आमचे यांना ते सहन होत नाही. आणि आमचे स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं ते, आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त असतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्याला पुलावर फेकून तो कशाला सांभाळितो? त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल. आणि लोक म्हणतात जग सुधारणार, काय डोंबलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर तर आलंय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. मग तुम्हाला आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? MA कोण खाते, रिटायर झाले काही परमनंट नाही झाले. अहो काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही.
काय ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्र दिसाना, काय ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. MA B नाही कोण खातं MA B MA P B H M com L B D senior KG junior KG higher KG lower KG MBN BN D Ed B Ed art commerce science F 1 S 1 M Tech B Tech degree diploma turner fitter welder mechanical engineer political engineer MPSC UPSC NET SET pharmacy ICT agri MBN BN हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ. आता तर एक नवीनच तज्ज्ञ आले, गुप्त रोग तज्ज्ञ, रोग गुप्तन गडी तज्ज्ञ, आणि जो तज्ज्ञ त्यालाच रोग गुप्त. कोण खाते? अरे बाबा, अख्खं जग तज्ज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे.
वा,
तो राजाचा रंकही करेल, रंकाचा राजाही करेल. हो, रात्री नोटोनवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. अहो देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाची करा, जिरती जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जाजो जिरती. आतापर्यंत या जगात योग सुद्धा असं माणूस झालं नाही कधी जिरली नाही म्हणून. घमेंड जास्त झाली का देवान त्याचा गेम केला जाऊ.
केलाच.
ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाले झाल्या. आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांची छेड केली तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडी झाली. आले आरतीला घाललेलो टांग आणि कायला घाललेलो टांग, इकडून परसत घेतो खातो कोण इकडून. हो देव येतो, सोडित नाही कोणाला. काही नाही स्टेट मोका रे, पोरग नाही, काही नाही इतकी पोरं आहे, झोपाय जागा नाही. काही नाही इतका प्रयत्न केला, 3 सख्खे बहिणी गेले, तिन्ही फेल गेले, नाही झालं. काही नाही स्टेट मोकरे पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसलं चमक निघली, 2 लाख, 2.5 लाख, मागचो लाख, 9 लाख, आणि मरती नाही. काही माणसं चालू चालू मेली मार, आणि काही ना हगाव कटाळे पडेल पठ्ठ्या, खात नाही पेत नाही, 110. उलटा पाहून येऊन फोन केलाय, कस काय म्हणली हाय अजून मारानाच, नुसतं पडेल खाटा होताना नुसतं पाहतो पाहुणेंक.
पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं तुला रसा पाजायचा कोणी कोण बा आता काय.